नवरात्रोत्सव म्हटलं की महाराष्ट्रात सर्वप्रथम नाव घेतलं जातं ते यवतमाळच्या दुर्गोत्सवाचं. देशातील दुसऱ्या आणि महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचा दुर्गोत्सव म्हणून ओळखला जाणारा यवतमाळचा नवरात्रोत्सव यंदाही भव्यतेने साजरा केला जात आहे. शहरात 250च्या वरती दुर्गा उत्सव मंडळ असून त्यांच्याकडून साकारले गेलेले देखावे आणि प्रसन्न भाव असलेल्या देवीच्या मूर्ती यवतमाळ नवरात्रोत्सवाला एक भक्तिमय आणि सांस्कृतिक रंग देतात. या उत्सवाला यशस्वी करण्यासाठी शेकडो हात अहोरात्र झटत असतात. बंगाल येथील 300च्या वर कारागीर यवतमाळ शहरात देखावे उभारत आहेत. दर्डा नाक्यावरील शिवराय दुर्गा उत्सव मंडळाकडून यावर्षी उज्जैन येथील महाकाल मंदिराची प्रतिकृती तर वडगावमध्ये अयोध्येचे राममंदिर उभारण्यात येत आहे. तर एकविरा दुर्गा उत्सव मंडळाकडून बालाजी मंदिर तर अहिल्याबाई होळकर यांचा राजवाडा आणि राजस्थानातील राणी महाल, विठ्ठलवाडी परिसरात भूतिया महाल यासह इतर ठिकाणीही वेगवेगळे देखावे उभारण्यात येत आहेत. हा दुर्गोत्सव पाहण्यासाठी केवळ जिल्ह्यातूनच नव्हे तर तेलंगणा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात यांसारख्या राज्यातूनही भाविक मोठ्या संख्येने येतात.
आमच्या मंडळाला कमीत कमी 63 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि मागच्या वेळेस आम्ही एक पहाडाचा देखावा तयार केला होता. यावर्षी मग आम्ही मंदिराचा देखावा, राम मंदिराचा देखावा तयार केलेला आहे. आणि इथे आम्ही दरवर्षी कलकत्त्याहून कारागीर बोलवतो आणि यावेळेस आम्ही राम मंदिराचा देखावा तयार केला आणि मंडळाचे 250 ते 300 कार्यकर्ते 2 महिन्यापासून मेहनत घेत आहे आणि या मंडळाला आमचे देणगीदाते व मंडळाचं जे काही सहकार्य आहे त्याच्यामुळे आम्ही हा कार्यक्रम पार पाडतो. आणि आम्हाला जे काही देणगीदाते सहकार्य करतात आणि मंडळाचे कार्यकर्ते अहोरात्र मेहनत घेतात त्याचा हे आम्हाला परिश्रम मिळतं. आणि दरवर्षी आम्ही एकच काम करतो की नवीन नवीन देखावे दाखवायचा प्रयत्न करतो.